पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोण आली ग.
नमस्कार मैत्रिणी, नमूस लाईफमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आपण आज उपवासाच्या दिवशी साबुदाणा थालीपीठ खाऊन जर कंटाळा येत असेल तर हा पदार्थ नक्की करून बघा तुम्ही. यासाठी ना साबुदाणा भिजत घालायची गरज आहे किंवा काही पूर्व तयारी पण करायची गरज नाही किंवा भगर वगैरे भिजत घालायची काहीच गरज नाही. आपण इथं एक छोटी वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि एक वाटी त्याच्यापेक्षा थोडी मोठी वाटी आपण भगर घेतलेली आहे. तर साबुदाणा अगोदर आपण कढाईमध्ये भाजून घेणार आहे, त्याच्यामधला ओलावा निघून जाईल. फक्त एवढाच भाजायचा आहे, जास्त नाही भाजायचं. त्याच्यानंतर आपण भगर पण इथं कढाईमध्ये भाजून घेतली. भिजत भिजत घालायची काहीच गरज नाही आहे, फक्त भाजून घ्यायचे दोन्ही पण व्यवस्थित, त्याचा ओलावा निघून जाईल एवढीच भाजायची आहे आपल्याला. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दोन्ही पण बारीक बारीक करून घेऊन, जास्त बारीक पण नाही, जाडसर मिक्सरच्या भांड्याला आपण भांड्यामध्ये काढून बारीक करून घेणार आहे आपण हे जाडसर, जास्त बारीक पण नाही. हे बघा आता मी साबुदाणा आणि भगर हे दोन्ही पण मिक्सरला काढून घेतले. हे बघा असं जाडसर ठेवायचं आहे. आता कढाईमध्ये मी तेल टाकले 2 चमचे. आता मी त्याला फोडणी देऊन घेणार आहे हिरवी मिरचीची आणि तीळ टाकणार आहे. जिरं तर खात नाही उपवासाला, त्याच्यामुळे जिरं नाही टाकलं, तुम्ही जिरं पण टाकू शकता मैत्रिणींनो. आणि जी वाटीनं एक वाटी पीठ घेतलं ना, त्या वाटीनीच दीड दीड वाटी पाणी घ्यायचं आहे. आता उकळी आली का त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि उकळी आल्यानंतर ते आपण जे मिक्सरला पीठ दळलं ना ते पीठ टाकून घ्यायचं आहे. चांगलं हलवून घ्यायचं आहे, गठुळ्या न होता मस्त. हे बघा मैत्रिणींनो, हा पदार्थ नक्की करून बघा, खूप मस्त आणि कुरकुरीत होतो. हे बघा, चला आता पीठ पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 1-2 मिनटं झाकण ठेवून गॅस बंद करून टाकायचं आहे. आता मी ते एका छोट्या पातेल्यात काढले बघा, थोडंसं कोमट होऊन जायचं. त्यानंतर 2 बटाटे उकडून घेतले मी. बटाटे किसून घ्यायचे, बटाटे अगोदरच उकडून ठेवले होते मी. त्याच्यात बटाटे असे किसून घालायचे, म्हणजे त्याच्यात गाठी राहते नाही. हा पदार्थ बनवायला खूप सोपा आहे, कसली झंझट नाही भिजत घालायची, कसलं काहीच नाही. खूप म्हणजे खूप मस्त पण होतो, कुरकुरीत होतो. मी स्वतः करून बघितलं आहे म्हणून मी तुम्हाला ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते मैत्रिणींनो. हे बघा आता हे पीठ चांगलं मिक्स करायचं.
चांगलं एक जीव होऊन चांगलं मिक्स करून घ्यायचं. याच्यात मी आता अर्धा सगट शेंगदाणे टाकणार आहे, जास्त नाही, अर्धा सगट, त्यांनी कुरकुरीतपणा आणखीन येईल. त्याच्यामध्ये मी बटाटे पण किसून घेतले आणि शेंगदाणे, त्याच्यामुळे छान असा कुरकुरीत मस्त पदार्थ तयार होतो. नक्की करून बघा. आता मी ताटाला तेल लावलं आहे आणि ते पीठ मी चांगलं असं मस्त थापून घेणार आहे. जास्त लई जाड पण नाही ठेवायचं आणि लई पातळ होईल असं पण नाही थापायचं. हे बघा, असं थापून घेतलं आहे मी आणि त्याच्या छान मस्त अशा तुम्हाला पाहिजे तशा आकारात तुम्ही वड्या पाडू शकता, चौकोनी पाडू शकता. मी इथं चौकोन करून मी त्याचा हे बघा असं थापलं. आता मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, याचे आता मी काप करून घेतले. आपण हे आपल्याला पाहिजे तशा आकारात आपण कापू शकतो. हे बघा, मी असे कापून घेतले. आता याला आपण मधून त्रिकोण पण देऊ शकतो. हे बघा, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, चौकोनमध्ये तुम्ही त्रिकोण पण पाडू शकता आणि त्याचा मस्त आकार, त्रिकोणी आकार तयार होतो. असे मी ताटात काढून घेतले. तेल गरम करायला ठेवलं आहे. आता एक एक मी तळून घेणार आहे. मीडियम गॅस, जास्त फुल पण नाही करायचा आणि कमी पण नाही ठेवायचा. चांगले असे मस्त ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. हे बघा मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ, जर माझी रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला प्लीज विसरू नका. हे बघा, आता त्याचा कलर बघा चेंज झाला आहे मस्त. आता मी हे काढून घेते. छान मस्त होता, एकदा नक्की बनवून बघा. दररोज तेच तेच उपवासाला खाण्यापेक्षा काहीतरी वेगळं करून खाल्लं तर उपवास 9 दिवस उपवास आहे हे तुम्हाला वाटणार पण नाही. हे बघा, राहिलेले पण मी आता काढून घेते. हे बघा, राहिले ते पण मी काढून घेतले. छान होतो हा पदार्थ, नक्की करून बघा मैत्रिणींनो, तुम्हाला नक्की आवडेल. एक प्रकारचे सँडविच तयार झाले हे, वाटत पण नाही सँडविच आहे म्हणून. नीट इतका छान कलर आला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मैत्रिणी लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचा एक लाईक खूप महत्त्वाचा आहे. लाईक करायला काही पैसे लागत नाही, परंतु प्लीज रेसिपी आवडल्यात नक्की लाईक करा. आता इथं आपण चटणी बनवून घेतोय तोंडी लावण्याकरता. त्या सँडविचबरोबर हिरवी मिरची, शेंगदाणे, खोबरं घातलं आहे, दही घातलं आहे 2 चमचे, 1 चमचा मीठ घातलं आहे आणि साखर पण घातली. याच्यात छान मस्त असं वाटून घ्यायचं आहे पाणी टाकून. आता मी इथं फोडणी देते चटणीला, जे आपण चटणी खोबऱ्याची चटणी बनवते त्याला. तेल तापलं की लाल मिरच्या टाकायच्या आणि तीळ टाकणार आहे मी. खूप छान लागते ही चटणी, नक्की करून बघा. तेल तापले, आता तीळ टाकून घेते. सुंदर अशी चटणी तयार होते. आता मी त्याला चटणी बनवली, ती चटणी काढली होती मिक्सरमधनं, आता त्याला फोडणी द्यायची. बघा सुंदर अशी चटणी तयार झाली आहे, भारी, एकच नंबर.